सो एक या प्रदर्शनाचं अजून एक आकर्षण बिंदू म्हणजे सावंतवाडीची खेळणी, जी फार म्हणजे अनेक वर्षांपासनं अनेकांनी वापरलेली असतील आणि अशी सावंतवाडीची खेळणी या सुद्धा प्रदर्शनात आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी छोटेसे छानसे खुळखुळे असतील, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी असतील, तर ही तर आहेतच, पण त्याबरोबर मोठ्यांसाठी म्हणून सुद्धा काही गोष्टी आहेत. मी तिकडनं येते. हा, विळी युनिक आहे, म्हणजे हे ओट्या, हो ओट्यावर, बरोबर.
ठेवायची, तुम्हाला टच करायची पण गरज पडत नाही.
आणि काय किंमत आहे?
ही 450 जॅकफ्रूटचं वूड आहे, फणसाचं लाकूड.
फणसाचं लाकूड आहे. बरं, हा,
आणि ही दोन्ही 2 2 in 1 आहे. ही ओट्यावर जशी आहे तशीच ठेवायची तुम्हाला.
अच्छा, ही सागाची आहे.
ही सागाच्या लाकडामध्ये. हा, ही 1000 रुपये.
हिची काय किंमत? 1000 रुपये आहे. वा, मस्त.
We can continue.
नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा ना, म्हणजे आता सावंतवाडीची खेळणी ही खूप प्रसिद्ध आहेतच आणि खूप म्हणजे वापरण्यासाठी चांगली.
नक्की नक्की. हा प्रतिभा.
मुळामध्ये प्लास्टिकचा वापर आपण मुलांना करण्यासाठी टाळतो आणि त्यामध्ये लाईट वेट आहेत. पण त्याबरोबर तुमच्याकडे काय असं वेगळी गोष्टी आहेत तिथे बघा, हे छान.
हे बघा, आता एक एक्झाम्पल तुम्हाला मी माझा पोलपाट दाखवतो.
हम्म हम्म
मार्केटमध्ये तुम्ही कुठूनही घ्या, दुसऱ्या दिवशी रिटर्न द्यायला जाऊ कोणी घेणार नाही. मी पूर्ण वर्षाची वॉरंटी देतो याची.
बरं,
फुगला, बुरशी लागली, चीर पडली, ह्याला खिळे नाही मॅडम, यांचे पाय मुवेबल आहे.
हा, बरं,
याला लाकडी थ्रेडच वापरलेला आहे आपण.
हा,
खिळे जंग लागून सुटतात म्हणून हे लाकडी थ्रेड, याला पाण्याचा काही फरक पडत नाही.
बर बर
सेकंड, हे वन पीस मध्ये अखंड मध्ये पण पोलपाट तुम्हाला भेटणार. हे वाले वन पीस मध्ये सेम तसं आपले चॉपिंग बोर्ड पण आहेत.
बर,
आपण जे मार्केटमधून घेतो बांबूचे, 6 महिन्यात ब्रेक आणि बुरशी लागते, लॉंग लाईफ आहे.
हो, बरं.
याच्यावरती जे चरे पडणार, जेवढं तुम्ही वॉश करत जाणार ते चरे पण बुजणार असं लाकूड आहे. याच्यामध्ये अगरबत्ती स्टँड आहे, दरवाजा बाहेर लावायला टू वे टेप लावा, खिळा मारून परमनंट करा.
हे मला दाखवाल, हे काय आहे? वा, अरे वा,
हळदी कुंकांना बायकांना वाहन द्यायला एकदम सुंदर असे अगरबत्ती स्टँड आहेत आपल्याकडे.
अरे वा, क्या बात.
छोटे चमचे आहेत, मीठ मसाला हळदीमध्ये ठेवायला, अँटिक आहे साखरेमध्ये, चाय पावडर, कॉफीमध्ये. हे लोणचं सोडून सर्वांना. आणि हे सागाचे 12 मिनी मिठा दया तुपात लोणच्यात ठेवायला. स्टीलच्या चमच्यांना जंग लागतो म्हणून लाकडी चमचे.
बरं, याची काय किंमत आहे साधारण?
सर्व 80 रुपये पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. 80 80.
80 रुपयापासून.
ह्याच्यामध्ये धूपस्टिक लावा, कॅन्डल लावा, अगरबत्ती स्टँड, सुंदर असं अगरबत्ती स्टँड आहे.
अरे वा
स्पाइस बॉक्स आहेत आपल्याकडे पूर्ण शिशवी लाकडामध्ये. जेवणी पण ऑनलाईन मागवलेलं आहे त्यांनी पश्चाताप करून रिटर्नच पाठवलेलं आहे. माझ्या वूडची वॉरंटी आहे, बेफिकर राहते याबद्दल.
वा वा.
असं आहे.
त्या व्यतिरिक्त
ग्रामोफोन आहे, सुंदर असा ग्रामोफोन. मोबाईलवरती ब्लूटूथ वरती गाणी लावायचे सुंदर असे, तर कॉर्ड लावायची बाकी मध्ये.
अच्छा, म्हणजे खरा आहे तो, नुसता शोचा नाहीये.
मोबाईलवरती ब्लूटूथ वरती गाणी लावायचे, सुंदर असा साऊंड आहे त्याला ग्रामोफोनला.
बरं, वा,
आणि हे सर्व शिशवी लाकडापासूनच बनवलेले. माझ्याकडे कोस्टर आहेत, खूप छान छान टी कोस्टर आहेत. सॉल्टच्या बरण्या आहेत, मिठाच्या बरण्या, ह्याच्यामध्ये पाणी सुटत नाही. मिठाच्या बरण्यांना मिठाला पाणी सुटत नाही.
बरं, अरे वा, खूप छान आहे.
आयटम.
आणि असा युनिक खूप, म्हणजे इथली प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला.
वेगवेगळ्या प्रकारची लोणची असतील, सिरप असतील. पाहुणे पटकन घरी येतात, मग बनवायचं काय, त्यांना द्यायचं काय? आणि आता उन्हाळा सुरू होणार आहे, त्यामुळे मोठा प्रश्न आहे की गार काहीतरी हवं असतं, तर त्यासाठी शिलाताई फूड प्रोडक्ट्स. तर इथे सुद्धा तुम्ही शुगर फ्री सरबत, जे आजकाल फार महत्वाचं आहे.
केशर वेलचीचा अर्क आहे.
केशर वेलची.
शिऱ्यामध्ये, लाडूमध्ये, बासुंदीमध्ये घालू शकता तुम्ही आणि दुधामध्ये घातला तरी दूध फाटत सुद्धा नाही.
बर.
परत आलं लिंबूचं पाचक आहे, ऍसिडिटीचा आणि पित्ताचा त्रास कमी होतो याने.
ओके. बर.
परत आमच्याकडे वेगळ्या प्रकारची सरबत आहे, आलं लिंबूचं लेमन आहे, परत जिरा मसाला आहे. हे तुम्ही सोड्यातून घेतलं खूप चांगलं लागतं, दुधामध्ये घालून तुम्ही बनवू शकता.
अरे वा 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 वा, खूप छान छान प्रोडक्ट्स आहेत, मस्त.
लोणचे सगळ्या प्रकारची, शुगर फ्री आवळा, आंबे हळद आहे
बरं, thank you.
आणि हे प्रवासासाठी खूप चांगलं.
पुढे हाँ, ये कहाँ से आए हैं आप?
गुजरात, सूरत में.
सूरत से आए हैं. और क्या है, मतलब ये मटेरियल क्या है इसका?
खादी कॉटन रहेगा मटेरियल.
खादी कॉटन में. और क्या प्राइस रेंज? कम से 800 रुपयापासून स्टार्ट आहे.
800 स्टार्टिंग रेंज रहेगा.
अरे वा. आणि वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते, शर्ट्स, जीन्सवर घालण्याचे कुर्ते, रेडीमेड ब्लाऊज, हे सगळं मी इथे पाहू शकते आणि 800 रुपयापासून स्टार्ट आहे. तेव्हा नक्की या स्टॉलला सुद्धा भेट द्या, खूप छान वाटतंय. वा, हा एक स्टॉल आहे इथे बघा काय लिहिलंय, आयरिस कलेक्शन. कुठचाही ड्रेस पीस, ड्रेस मटेरियल तुम्ही इकडे 1199 रुपयामध्ये, म्हणजे ह्या स्टॉलवरची कोणतीही गोष्ट तुम्ही 1199 रुपयामध्ये, एकच फिक्स्ड प्राइस है. है ना? कहाँ से आए हैं आप?
जयपूर.
जयपुर से है. ये सब जयपुरी है और पूरा जयपुर, प्योर जयपुर का है. वाव, खूप सुंदर, कलरफुल आहे. जरा इकडे दाखवशील थोडस क्लोज मध्ये? खूप छान आहे, कलरफुल. कलकत्ता साड्यांचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. ह्या पण खूप छान साड्या आहेत. आणि क्या स्टार्टिंग रेंज?
स्टार्टिंग प्राइस 1000 से लेके 2000 तक है.
1000 से स्टार्ट है. 1000 रुपयापासनं कडक कलकत्ता साडी.
साड़ी है और ये बंगाली टाइप बोलते हैं इसको.
हाँ.
और प्योर कॉटन वाले बोलते हैं इसको. और इसको झंझनी बोलते हैं इसको. और केरला.
अच्छा, तो ये सब कलकत्ता का खासियत है. कलकत्त्याच्या काही साड्या, त्यांची स्पेशालिटी तुम्ही इथे पाहू शकता. काश्मीरी बॅग्स है ना, तर त्या सुद्धा आहेत. छान छान पर्सेस आहेत. प्राइस रेंज क्या है इसका?
100 रुपीज से स्टार्ट.
100 रुपयापासून सुरुवात आहे. वाव, अगदी छोटेसं, म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, पटकन कोणी घरी आलं तर आपण अशा बऱ्याचशा गोष्टी घेऊन ठेवू शकतो. आणि त्यापेक्षा आपल्याला सुद्धा वापरण्यासाठी खूप छान अशा बॅग्स सुद्धा आहेत. म्हणजे आजकाल कॉलेज गोईंग मुलींना सुद्धा या बॅग्स तुम्ही वापरू शकता. हा जो स्टॉल आहे, म्हणजे आता जेवणाची वेळ झालेली असेल, वेगवेगळ्या प्रकारची लोणची आणि त्याचा खमंग स्वाद, खमंग सुगंध इथे येतोय.
खरेदी करून जर तुमच्या पाकिटाला अपचन झालं असेल तर तुमचं पचन करण्यासाठी तुम्ही इथे मुखवास स्टॉलला नक्की येऊ शकता. आणि या प्रदर्शनामधली अजून एक गोष्ट म्हणजे एरवी प्रदर्शनांमध्ये आपण वेगवेगळ्या घरगुती उपयोगी किंवा आपल्यासाठी म्हणून गोष्टी खरेदी करतोच. पुस्तकांचा सुद्धा स्टॉल आहे आणि पुस्तकांमध्ये थोडंसं पुढे जाशील आपण दाखवूया की काही त्यांनी म्हणजे प्राइस रेंज ठेवली आहे की या कॅटेगरीमध्ये तुम्ही 100 रुपयामध्ये कोणतंही पुस्तक घेऊ शकता. हा, या कॅटेगरीमध्ये तुम्ही 200 रुपयामध्ये कोणतीही पुस्तकं घेऊ शकता. म्हणजे असं आहे, लहान मुलांसाठीची पुस्तकं असतील, आध्यात्मिक आहेत, कॉमिक्स आहेत, मॅनेजमेंट किंवा थोडंसं ऑटोबायोग्राफीज असतील, अशा वेगवेगळ्या विषयांवर आधारित पुस्तकं तुम्हाला इथे मिळतील. लहान मुलांना वाचण्यासाठी गोष्टीची पुस्तकं आहेत, त्याबरोबर लहान मुलांसाठी काही वेगळी पुस्तकं सुद्धा आहेत, इन्स्पिरेशनल पुस्तकं आहेत. वा, आणि त्या प्रत्येकाची प्राइस रेंज तुम्ही म्हणजे 100, 200, 250 अशी कॅटेगराइज केलेली आहे.
सगळ्या फर्निचरचा पण स्टॉल.
आणि आता इथून आपण जातोय ते एका फर्निचरच्या स्टॉलवर, पण ही एंट्री तिकडनं आहे. आपल्याला भरपूर आहेत अजून स्टॉल. काय प्रदर्शन संपलेलं नाहीये, एवढ्यात कसं संपेल? तुमची खरेदी झालीये का? नाही ना, लगेच आपल्याला अजून भरपूर खरेदी करायची. रोजच्या वापराचे कुर्ते, रोजच्या वापराच्या जे दागिने, ब्रेसलेट्स, बांगड्या अशा गोष्टींची सुद्धा आहे. सोलापुरी स्टॉल आहे. सोलापूरवरनं खास चादरी किंवा सोलापूरचे टॉवेल, सतरंजी, पंचे, नॅपकिन्स असा एक स्टॉल आहे. हा मला स्टॉल कश्मीर से है क्या आप?
Kashmir, I am from Kashmir.
और क्या है यहाँ पर, मतलब आपकी खासियत? साड़ियां तो दिख रही है, रेंज क्या है?
Saris हमारे पास आपको प्रिंट साड़ी जो है 1200 1000 से मिलेगी.
1200, 1000-1200च्या रेंज मध्ये सुरुवात आहे आणि मग तुम्ही घेत जाल तशी.
रेंज थोड़ा सा चेंज होएगा. मोस्टली हमारे पास हॅण्डलूम साड़ी है. Handloom means hand work. These are the handloom sari.
हॅण्डलूम, hand woven sari आहे, तुम्ही बघू शकता.
This called Kani sari.
त्यामुळे ती कारागिरी आहे त्याची.
These are all rich sari, royal sari.
हा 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 हा, केवढे वेगवेगळे रंग आहेत. आणि अशा साड्या काय माहितीये का, आपण अशा साड्या प्रदर्शनांमध्ये घेतल्या ना की त्या कधी कधी त्याचं सेम दुकानामध्ये मिळत नाहीत आणि त्यामुळे आपल्याकडे काहीतरी युनिक कलेक्शन ऍड होत राहतं आपल्या वॉर्डरोब मध्ये.
Saris में आपको बहुत सारी कलेक्शन हमारे पास स्टॉल
आणि आता ह्या काश्मीरी साड्या घेण्यासाठी आपल्याला काश्मीरला नाही तर आपल्याला ठाण्यातच या काश्मीरी साड्या घेता येणार आहेत. खास काश्मीरवरनं आलेत ते हे स्ट्रोल्स.
कलमकारी में बहुत प्यारा
आणि हे खरंच खरंच म्हणजे त्याचा फील तुम्ही आता मी सांगू शकते तुम्हाला, ट्रस्ट मी, खूप त्याचा फील खूप मऊ आहे, खूप छान आहे. आणि हे असं ड्रेसवर सुद्धा ओढणी म्हणून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जी, thank you, thank you so much.
light weight
लोणची आहेत. मधुरा फूड्स काय आहे ताई, म्हणजे वैशिष्ट्य?
आपल्याकडे सर्व मसाले, चटण्या आहेत, पिठं आहेत, रेडी टू पिठं आहे, आंबोळीचं पीठ आहे.
हा, रेडी टू. बरं,
प्लस आपलं हे रसमलाईचं केक आहे, हे फक्त दूध किंवा पाणी ॲड करू शकतो.
रसमलाईचा cake mix, rasmalai cake mix, याच्यामध्ये दूध किंवा पाणी फक्त ऍड करायचं की रसमलाई केक तयार. त्यामुळे मधुरा फूड्स या स्टॉलला सुद्धा नक्की भेट द्या. मला खूप छान वेगळी प्रोडक्ट्स दिसत आहेत इथे.
हे आपलं ठाण्यातच आहे ते.
ठाण्यातलाच आहे.
ठाण्यातलंच आहे.
आहा, खास ठाणेकरांनी तर लक्षच द्यायला पाहिजे.
उकळ्यात कांदेला असं चटण्या आहेत, हातकुटाई, मसाले वगैरे आहेत.
उखळात खांडलेले आहेत म्हणजे किती वैशिष्ट्य. आजकाल हे बघायला मिळत नाही आणि हे सगळं मिक्सर बिक्सर असतो, पण उखळात खांडलेला, त्यामुळे त्याचं एक खूप छान पौष्टिक हेल्दी चटण्या सगळ्या.
हा ड्राय केलेला ऑनियन आहे.
वाळलेला कांदा, हो, बिर्याणीवर वगैरे घालायला.
बिर्याणीमध्ये.
अरे वा, खूप छान. आणि हे पाकिट 110 रुपयाला आहे. वा, मी तर भरपूर खरेदी करणार आहे, पण तुम्हाला खरेदी करायची असेल तर यावं लागेल तुम्हाला इकडे. <laughs> Thank you ताई. Sari cover, micro oven cover, fridge top cover, table centre mat, shirt cover, pant cover, washing machine cover, अशी वेगवेगळी कव्हर्स तुम्हाला या स्टॉलवर बघायला मिळणार आहेत. त्यानंतर इकडे हा जो आहे तो लिकानट.
ठिकाणात आहे.
अरे वा, नमस्कार. हे कुठून आलाय तुम्ही?
आम्ही अंधेरी बोलतो.
अंधेरी, मुंबईतलेच आहात.
अंधेरीला
बरं, काय आहे इकडे? म्हणजे ड्रायफ्रुट्स तर दिसत आहेत, पण हे काय आहे?
आपल्याकडे काश्मीरी ड्रायफ्रुट्स पासून लाकडी घाण्याच्या तेलापर्यंत सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळतील.
लाकडी घाण्यावरच्या तेलापासून सगळे प्रोडक्ट्स. वा वा.
तर जर तुम्हाला बघायचं तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवेल. जस्ट शो you. त्याला फक्त ना रब करून बघा, चोळून बघा जरा, so that they can also see. चिकट लागतंय का बघा,
नाही
सुगंध येतोय का बघा.
नाही.
You can see.
हा, हो, तूप आहे.
हे A2 गिरगाईचं तूप आहे. आता कोणी सांगेल का तेल आणि तूप लावलं तर चिकट नाही लागणार?
खरंय. म्हणजे मला आधी मला वाटलं तुमच्याकडे काही असं अत्तर वगैरे आहे की काय.
लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन. अत्तर नाही, कारण परफ्यूम आपण विकत नाही.
हो,
आणि सुगंध बघा असा आहे तर चव कशी असेल, ही क्वालिटी तेच आहे.
साजूक तुपाचा वास जो येतोय ना तोच आहे.
हे आहे A2 गिरगाईचं तूप.
A2 गिरगाईचं तूप आहे. वा,
तर जर चिकटपणा नाहीये तर डायजेशनसाठी किती स्ट्रॉंग आहे, हार्ट, ब्रेन आणि गुडघ्यांसाठी रामबाण आहे.
बरोबर.
कारण हे दुधाने दही आणि दह्याने तूप बनवलेलं आहे.
हो.
There is no cream, no fat.
बरं.
आता ह्याचं कारण काय?
हा.
मलाई का नाही? आपण घरी तर मलाईची बनवतो.
हो.
जेव्हा आपण दुधाला मलाई येते तर सगळा फॅट त्या क्रीम मध्ये असतो.
हम्म.
आपण जर दह्याने बनवलं तर त्याच्यामध्ये काय, curd has got a probiotic benefit. पोट खराब झालं, डॉक्टर काय सांगतात?
बरोबर.
कर्ड राईस खा.
हो.
मलाई भात खायला कोण सांगतं का?
<laughs>
म्हणून ते दह्याने बनवलंय, जेणेकरून ते पोटासाठी आणि लार्ज इंटेस्टाईन आणि स्मॉल इंटेस्टाईनसाठी, डायजेशनसाठी रामबाण.
अरे वा वा.
आता दुसरं म्हटलं तर आपलं अक्रोड. अक्रोड म्हटलं तर आपला रामबाण.
बरं.
हा बघा. एखादा अक्रोड तुम्ही उचलून खाऊन बघा.
मला भूक लागली. <laughs>
हा, काही हरकत नाही, खा तुम्ही. अजून तुम्हाला दाखवतो, इथे काय सुरुवात आहे.
मस्त.
हे बघा मॅडम. नळात पाणी येणार नाही, पण आपल्या अक्रोडमधून पाणी निघतं ना, तसं तेल निघेल. हे बघा, हे बघा, ही क्वालिटी आहे.
जरा थोडासा. खरं आहे, अक्रोडमधनं तेल.
हे का खायचं असतं?
हम्म.
आपण दिवसभर खात नाही, पण सकाळी उठल्यावर का खातो? कारण आपली body.
हे कुठून आहे? कुठून?
Kashmir, Kashmir.
हे काश्मीरचे Authentic.
Yes. Taste कशी आहे? खवट लागतंय का?
सुंदर आहे. नाही.
जेवढं चावून खाल खोबऱ्यासारखा गोड आणि तुपासारखीच चव लागेल.
खरंय.
ही स्पेशालिटी. म्हणून आम्ही लोकांना सांगतो ना, ओरिजिनल वस्तू काय आहे, जोपर्यंत तुम्ही खात नाही कळत नाही.
हम्म. हम्म.
जेवण किती छान केलंय, कुकरमध्ये ठेवून गोड लागत नाही, खाल्ल्याशिवाय कळत नाही. ही स्पेशालिटी आहे.
खाल्ल्याशिवाय कळत नाही, आल्याशिवाय घेता येणार नाही, त्यामुळे यायला तर हवंच.
प्रोडक्ट तर भरपूर आहे, प्रोडक्टची कमी नाही आहे.
<laughs>
आता हा एक नवीन प्रोडक्ट आपण बनवलेला आहे.
हम्म.
ह्याला फक्त टेस्ट घेऊन प्रेक्षकांना सांगा, म्हणजे त्यांना कळेल की तुम्ही जे मेहनत घेताय त्यांना कुठे आणायचा प्रयत्न करताय.
बरं.
ही वस्तू प्रत्येकाच्या घरी अशी पोहोचू शकत नाही जोपर्यंत लोक त्यांना खाऊन म्हणणार नाही. ह्याच्यात काय आहे, गुड सोडून काय आहे ते सांगा.
हा.
चावताना काही ग्रॅन्युल्स लागतात, दाणे लागतात.
थोडी मऊ लागतात.
ह्याच्यात बडीशोप आहे, लवंग आहे, काळी मिरी आहे, सुंठ आहे.
म्हणजे आपण आलेपाक खातो, पण त्या व्यतिरिक्त अनेक गोष्टी आहे.
अरे मॅडम, त्यात फक्त आला असतं.
बरोबर आहे.
त्याच्यात हे डायजेशन म्हणजे पाचक क्रियेसाठी रामबाण आहे.
हम्म. आणि हे गुळात बनवलेलं आहे का?
जेवल्यानंतर एक काळ्या गुळात बनवलं, सेंद्रिय काळा गुळ मॅडम.
साखर अजिबात नाही.
हे बघा तुमच्या समोर आहे.
हम्म. बरं.
त्याच्यात टाकवी आणि मळी असते आणि हा गुळ बनवताना आपण रानभेंडी आणि गिलोयचा वापर करतो.
गिलॉयचा वापर करता. बरं.
गुडवेल ज्याला आपण मराठीत म्हणतो, गिलोय इंग्लिशमध्ये म्हणतो.
बरं. बरं.
तर त्याच्यामुळे त्याचे जे पाचक सत्व आहेत, आयरन आणि मॅग्नेशियम आहेत, ते बॉडीला खूप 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 हेवी अमाऊंट ऑफ हेमोग्लोबिन देतात. आज हेमोग्लोबिन इन्क्रीज करण्यासाठी लोक काळे मनुके आणि बेदाणे खातात.
बरं.
आम्ही म्हणतो फक्त गुळ खाऊन बघा.
हो हो हो.
हा बघा, माव्यासारखा मऊ आहे. चमच्याने काय तुम्ही असं काढून खाऊ शकता. लोक सुरीने गुळ तोडतात, आम्ही सांगतो हाताने तुम्ही काढू शकता.
बर.
ही स्पेशालिटी आहे ओरिजिनल प्रोडक्ट. आता तुम्ही अक्रोड, आता तुम्हाला अजून एक प्रोडक्ट दाखवतो. हा बघा, आपण मेंदूवडा खातो ना साऊथ इंडियन हॉटेलमध्ये, तसा हा आपला छोटा मेंदूवडा अंजीर आहे.
हा.
चावून खाऊन बघा, जामसारखा गोड लागेल.
ते हातातच एवढं सॉफ्ट लागतं.
तेच सांगतो ना, मऊ आहे अंजीर.
हम्म.
मऊ असतो का? रबरासारखा असतो, म्हणून लोक भिजवून खातात, म्हणून गोडवा कळतच नाही. जाम फेल आहे गोडव्यामध्ये.
वा.
प्रत्येक सीड्स मध्ये हे बघा तुम्हाला अशा बिया दिसतील. ही क्वालिटी आपल्या प्रोडक्टची.
वा.
सुंदर.
हे तुम्ही खा, लोक बाकीच्यांना पण द्या, म्हणजे त्यांनाही कळेल की तुम्ही काय टेस्ट.
घ्या, तुम्हाला देतेय मी, पण तुम्हाला खाण्यासाठी यावं लागेल इकडे. Thank you दादा.
अजून एक प्रोडक्ट आहे, जरा दाखवला तर लोकांना पण अजून बरं वाटेल.
हा बरं.
This is apricot, Turkish apricot म्हणतात.
हो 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 हो.
थंड असेल, सीडलेस आहे. याला थंड असतं ना मॅडम, ते आपल्याला कोल्डमध्ये ठेवायला
पण हे थंड कसं काय राहिलं इकडे? एवढं चांगलं, म्हणजे अगदी बर्फातनं काढल्यासारखं गार वाटतंय.
असा मऊ आहे. याच्यातलं सीड काढलं, खाऊन जरा सांगा. तुम्ही पण बघू नका, खाल तर कळेल आणि खाणाराच घेणार आहे.
बघूया.
याच्यामध्ये high amount of vitamin C असतं.
माझं इथे पोट भरलंय.
सगळे पौष्टिक आहार आहेत, म्हणजे पोटाला पण त्रास नाही आणि हातांनाही त्रास नाही.
Thank you.
आपले सगळे प्रोडक्ट ऑनलाईन आहेत, फ्री होम.
मी जरा जाऊन येते आणि मग वा.
येस, या नंबरवरती आपले सगळे प्रोडक्ट आहेत. तुम्ही वेबसाईटच्या थ्रू पण सगळे प्रोडक्ट ऑनलाईन परचेस करू शकता. Thank you.
Thank you, thank you. आता काय, माझ्या हातात हे सगळं आहे, मी खात खात तुम्हाला दाखवणार आहे प्रदर्शन. तुम्हाला यावं लागेल. रा घरगुती उपयोगी वस्तू. मी मगाशी म्हणाले की काही प्रदर्शनामध्ये काही मस्ट असतात काही स्टॉल. तसं आहे की या गोष्टी तुम्हाला बाहेर कुठेही मिळत नाहीत, पण प्रदर्शनातनं आणल्या आहेत असं सांगायला एक वेगळा ते लागतो की कुठून आणलं, प्रदर्शनातनं. <laughs> तर त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे मला तर इथे वेगवेगळीच प्रोडक्ट दिसत आहेत. म्हणजे एरवी आपण बघत नाही. काका, इथे या स्टॉलमध्ये काय वेगळं आहे जरा असं सांगा ना मला.
हे आपल्याला हे चार लायटर आहे, चार्जेबल लायटर आहे.
चार्जेबल लायटर
हा USB ला चार्ज करायचा, एक तास चार्ज करा, 3 महिने वापर करा. याला मेणबत्ती, पणत्या, दिवे,
म्हणजे आपल्या गॅसला वगैरे आपण लावू शकतो, शेगडीला.
पण दिवे, पणती, कापूर, अगरबत्ती वगैरे सुद्धा पेटवू शकतो तुम्हाला.
हा
आणि महत्वाचं म्हणजे हे वॉटरप्रूफ आहे.
बरं.
ऑर्डिनरी लायटरला आपला थोडं जरी पाणी लागलं खराब होतं, याला पाण्याला पण खराब होत नाही तुम्हाला.
हा हा
छानपैकी यूज करता येतं.
बरं.
हा कपडा आहे एक आपला मायक्रोफायबर डस्टर आहे, लादी फरशी पुसायला. बाजारातून जे आपण ऑर्डिनरी डस्टर आणतो, 8-15 दिवस वापरतो, फेकून देतो. याला आपण हा पिळला की हा पूर्ण पाणी सोडून देतो. हा पाणी पकडून ठेवतो, पाणी सोडत नाही. जेव्हा पिळणार तेव्हा पाणी सोडतो. लादी फरशी पुसताना आपण 2 ते 3 वेळा कपडा लावला जातो.
हम्म.
हा मायक्रोफायबर मध्ये येतो. हा एक कपडा तुम्हाला 7 ते 8 महिने वापरता येतो. पूर्ण जागेला कोरडं करतो, हे तुम्हाला स्वच्छ झालं.
अरे वा.
याला चहाचे, कॉफीचे, ऑइलचे, मसाल्याचे वगैरे डाग पडतात. कपड्याला आपण साबण सर्फ लावून वॉश करत, धुवत फिरत बसतो.
हम्म
या डस्टला ठेवा, ओढा, तेल डाग सगळे याला खेचलं जातं.
हम्म.
फक्त याला पाण्यात सोडून द्या, पूर्ण ड्राय आणि क्लीन होऊन जातं.
अरे वा.
काही तुम्हाला साबण सर्फ लावावं लागत नाही तुम्हाला याच्या. हा ओला आणि सुखा दोन्ही वापर करा. सुख्यामध्ये LCD, laptop, TV screen, car glass, window glass, sliding glass साफ करा, वापर करा.
हम्म. वा
ओल्यामध्ये गाडीला वापर करा, किचनला, टाईल्सला वापर करू शकता तुम्ही, फ्लोरिंगला वापर करा.
वा वा.
पूर्ण स्वच्छ आणि क्लीन.
अजून एक गोष्ट ही की हा जो घरी आपण साफसफाई करण्यासाठी ब्रश आणतो, मला आता हे बघता बघता इथे ही गोष्ट मिळाली, तर तो ब्रश नेहमी उघडा राहतो आणि मग त्याच्यावर अजून एक वेगळी धूळ जमा होते हे फर्निचर साफ करायला वगैरे. पण याच्यासाठी त्याला कव्हर पण दिलेलं आहे प्लास्टिकचं, सो असा बंद करून तुम्ही ठेवूही शकता. हे खूप छान आयडिया आहे. वा, मॉप्स आहेत वेगवेगळे, मॅट्स आहेत. या स्टॉलवर बहुतेक आता जेवायला गेलेत, पण हा कलकत्त्यावरनं आलेला आहे स्टॉल, हा कलकत्त्याचा आहे. आणि काका तुम्हीच आहात का इथे? हा, मॅट्स आहेत आणि मेन म्हणजे या मॅट्सना हे कुशनिंग दिलेलं आहे, त्यामुळे
ही फोल्डिंग आहे पूर्णपणे.
हा.
एवढासा छोटासा हा फोल्ड होतो. ट्रॅव्हलमध्ये गावी वगैरे जाताना कुठे घेऊन जाऊ शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि वॉशेबल आहे ते, तुम्ही हँड वॉश करू शकता आपण.
हम्म, हम्म, हम्म.
हे गवतापासून बनवलेले असतात तुम्हाला याच्यामध्ये.
बर,
याच्यामध्ये हे कलमकारी कपडा आणि डॉक्टर फोम असतो, याच्यामुळे तुम्हाला पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही तुम्हाला.
वा,
याच्यामध्ये एकदम छानपैकी यूज करता येतो.
मस्त आहे हे. काय आहे किंमत?
वॉश करा. हे 1800 रुपयाला आहे, 3 बाय 6ची येते.
बरं,
ही तुम्हाला 5 बाय 6ची घेतलं 3 फूटची तर ती 3000 रुपयाला येते.
5 बाय 6ची पण आहे. बर
आणि ही मोठी आहे तुम्हाला, ही 3500 रुपयाला.
बर, thank you.
वेगवेगळ्या प्राइजेस आहेत तुम्हाला.
वा, मुखवास. त्यानंतर इथे उजवीकडे तुम्ही पाहू शकता की परत काही मिलेट्स, रोस्टेड मिलेट्सचा स्टॉल आहे. हो, ही पेंटिंग्ज आहेत. घरात आर्टिफॅक्ट्स बरोबर वेगवेगळी पेंटिंग्ज लावण्यासाठी खूप छान पेंटिंग्ज इकडे आहेत आणि त्याच्या फ्रेम्स सुद्धा खूप छान एलिगंट आहेत. कुठून आलाय तुम्ही? गुजरात से है आप? गुजरात वरनं आलाय आणि खूप छान आहे ती. हा, पापडांचा स्टॉल आहे. आणि इकडे एक फर्निचरचा स्टॉल आहे, पण ह्याचं वैशिष्ट्य जर बघितलं तुम्ही तर मुंबई सारख्या शहरांमध्ये जिथे घरं लहान असतात तिकडे आपल्याला कॉम्पॅक्ट फर्निचर लागतं नाही का? त्यामुळे अशी कॉम्पॅक्ट फर्निचर ची एक वाईड रेंज तुम्हाला या स्टॉलमध्ये मिळू शकते. जसं की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक गोष्ट इथे दाखवते. दादा, ये दिखाएंगे क्या आप? ही तर तसं बघायला गेलं तर काय आहे, खुर्ची आहे. आणि मेन म्हणजे हे सगळं फर्निचर सागापासनं तयार केलेलं आहे. मगाशीच मी त्यांना विचारून घेतलं.
क्या बात है! खुर्ची कम शिडी आहे.
हाँ,
हा, म्हणजे साफसफाई करण्यासाठी सुद्धा किंवा तुम्ही असे छोटे प्लांट सुद्धा ठेवू शकता त्याच्यावर. म्हणजे घराचा कॉर्नर असाही तुम्ही सजवू शकता. वाव. किंवा छोटस टेबल आहे जे इकडनं पण ओपन होतं, म्हणजे एक मोठं टेबल होतं आणि या खुर्च्या. ये कैसे है, दिखाएंगे आप? दादा, दाखव इथे. ऐसे है और ये चेयर्स अंदर जाते हैं.
हाँ, अंदर.
कैसे कैसे दिखाइए ना. लहान मुलांना अभ्यासासाठी बसण्यासाठी पण योग्य आहेत. आणि झालं त्यांचं काम, आपलंही काम झालं की तुम्ही हे सगळं फोल्ड करून ठेवून देऊ शकता. म्हणजे घरात पसारा नाही, परत छान फर्निचर. वा, म्हणजे गॅलरीमध्ये, घरामध्ये, गार्डन मध्ये कुठेही ठेवू शकता. अगदी ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही असं फर्निचर वापरू शकता. वाव. त्याबरोबर तुम्ही बघता इकडे हे तर आहेच, सोफा सेट आहे. अँटिक कलेक्शन तुम्हाला आवडत असेल ना घरात ठेवायला तर हे खूप छान आहे. ही एक खुर्ची खूप इंटरेस्टिंग आहे. अशी तर दिसायला खुर्ची आहे, पण ही रोटेटिंग खुर्ची आहे. खूप सुंदर आहे. <laughs> वा, झोपाळा आहे. तुमच्याकडे मोठं गार्डन असेल, मोठी गॅलरी असेल, लॉन असेल तर असा झोपाळा तुम्ही नक्की लावू शकता घरामध्ये. आणि त्याला छान लुक अँड फील खूप सुंदर आहे, रिच आहे, रॉयल आहे. वा. ये मग अशी आपण एक जयपुरी स्टॉल बघितलेला आहे, तसाच हा सुद्धा दिसतोय मला.
बेडशीट सिंगल डबल कोई ये सब जयपुर का है मैडम।
ये जयपुर से है, आप जयपुर से है? बेडशीट, क्विल्ट सब है.
शीट है, दोहर है, रजाई है, ये रजाई आएगा, दोनों साइड से अलग अलग प्रिंट रहेगा, ऐसा अलग अलग डिजाइन बेडशीट है, डबल बेडशीट
क्या रेंज है? प्राइस?
850 से स्टार्टिंग रहेगा।
850 पासून सुरुवात आहे. वा, याही साड्या दिसतायत मला इथे. इथे आहेत रोस्टेड मिलेट्स आहेत.
रोस्टेड मिलेट्स आहेत आपल्या ते ज्वारी, बाजरी, नाचणी हे डबल रोस्टेड आहे, म्हणजे 0%, म्हणजे हेल्थला एकदम खूप चांगला आहे.
बरं.
त्याच्यामध्ये आम्ही चिवडे बनवतो आणि पफ आहे. पफमध्ये पण ज्वारी, बाजरी, नाचणी, तुम्ही किती जरी खाल्ला तुम्हाला ऍसिडिटी नाही होणार. आणि मेन म्हणजे प्लस पॉईंट कसं आहे की बीपी, शुगरवाले इझिली खाऊ शकतात.
ओके. बरं.
आम्ही तर 7 महिन्याच्या पुढचं जे बाळ असतं त्याच्यापर्यंत आपल्यापर्यंत इझिली खाऊ शकतो.
अच्छा.
हा, म्हणजे हे पिठाचे असतात, डबल रोस्टेड, त्यामुळे good for health.
Good for health. वा.
सध्याच्या काळामध्ये आपलं कसं खूप तेलकट खाल्लं जातं, पण हे कसं आहे, तुम्ही किती जरी खाल्लं तुम्हाला ऍसिडिटी नाही होणार, काही नाही होणार. आणि डबल रोस्टेड असल्यामुळे तुम्ही कधी पण इझिली खा.
आणि हे एक पाकिट साधारण किती दिवस राहतं?
हे एक पॅकेट ही 4 महिन्याची आमची सेल्फ लाईफ आहे, सेल्फ लाईफ आहे.
बरं.
तुम्ही म्हणजे आमचा दोन दोन दिवसाला माल संपतोच आणि आमच्यामध्ये कॉम्बो ऑफर पण चालू आहे.
बरं.
एक पॅकेट हे 120चं आहे, 250 ग्रॅम. कॉम्बो ऑफरमध्ये हे तीन चिवडे आणि तीन पफ तसे 600 होतात.
ओके.
म्हणजे कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला 500मध्ये हे तीन आणि हे तीन मिळू शकतात.
अरे वा वा. महाबळेश्वर रोस्टेड मिलेट्स या स्टॉलला नक्की भेट द्या.
कोणाला हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करू शकता. 600 किंवा 600च्या वरती मी डिलिव्हरी म्हणजे free of cost home delivery. तर नक्की.
Thank you. रोजच्या वापरासाठी सदरे, कॉटनचे शर्ट्स अशी रेंज आहे. इकडे आहेत साड्या, ओढण्या, तागावरच कापड असंही आहे. लखनवी कुर्ते दिसतायत, ते आहेत. वा, हे सुद्धा लखनवी आहे इथे. ये है, कहाँ से है आप? भागलपुर से है. अच्छा, ये क्या है? साड़ी, दुपट्टा है.
दुपट्टे हैं
काय रेंज, प्राइस?
400 5, अलग अलग रेंज का 4, 5 का।
400 पासून सुरुवात आहे. अरे वा, एक दाखव ना मला, केवढी मोठी आहे ओढणी बघूया.
बाटिक प्रिंट है, कलर्स भी मिल जाएंगे बहुत सारे कलर।
हा, मोठी आहे, छान आहे आणि फील खूप छान आहे. साड्या पण आहेत, मधुबनी प्रिंट पण आहे.
मधुबनी प्रिंट भी दुपट्टे।
वा, सुंदर आहेत, खूप छान आहेत. Thank you. हा, छान भांडी दिसतायत, तवा, कढया असाही स्टॉल आहे. आणि हा परत आपण सुरुवात जिकडनं केलेली तिकडे उजव्या बाजूला हा एक स्टॉल आहे. ये कहाँ से आए हैं आप? सहारनपुर से. अच्छा, वा, एकदा आपण हा जरा असा स्टॉल दाखवूया. छान, मस्त अँटिक कलेक्शन आहे फर्निचरमध्ये. फर्निचर तर बघितलं, पण जर आर्टिफॅक्ट्स आणि युनिक गोष्टींनी सजवायचं असेल तर हा एक कॉर्नर आहे. या प्रदर्शनामध्ये तुम्हाला विविध गोष्टी मिळतील. अगदी स्वतःसाठी खरेदी करण्यापासून घरातल्या उपयोगी वस्तूंपर्यंत, लहान मुलांपर्यंत बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या प्रदर्शनात मिळणार आहेत. मी मगाशी सांगितलं तसं 15 जानेवारीला या प्रदर्शनाची सुरुवात झाली आहे. 15 जानेवारी ते 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. कुठे? ठाण्याच्या हिरानंदानी मेडोज जवळ लोकपुरमच्या बरोबर समोर निहारिका कॉम्प्लेक्सच्या शेजारी असलेल्या निहारिका मैदानावर सकाळी 11 ते रात्री 9:30 ही प्रदर्शनाची वेळ आहे. नक्की भेट द्या आणि भरपूर खरेदी करा. धन्यवाद. Sarathi Digital या आमच्या चॅनलला आणि आमच्या पेजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.